नमस्कार मैत्रिणींनो, श्री रेणुका मोती क्रिएशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण ही दिव्याभोवतालची सुंदर अशी रांगोळी बघणार आहोत. ही रांगोळी आपण नैवेद्याच्या वाटीभोवती पण ठेवू शकतो आणि दिव्याभोवती, म्हणजे जे आपण आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मीची पूजा करतो त्यावेळेस जे दिवा आरास करतो त्याच्याभोवतीसुद्धा ही रांगोळी आपण मांडू शकतो आणि संक्रांतीला वाण देण्यासाठी पण खूप छान आपल्याला पर्याय आहे मैत्रिणींनो. तर ही रांगोळी कशी बनवायची त्याचा आज आपण व्हिडिओ बघणार आहोत. मार्गशीर्ष महिना स्पेशल आपला हा व्हिडिओ आहे, त्यासाठीच मी लक्ष्मीला गुलाबी रंगाचा रंग आवडतो त्यामुळे मी याला गुलाबी रंगाच्या पाकळ्या बनवल्या आहेत. तर हे जे मोती आहेत हे आठ नंबरचे आपल्याला साहित्य बघतोय आपण आता. आठ नंबरचे मोती घेतलेत मी हे क्रीम कलरचे आणि गुलाबी रंगाचे पाच नंबर, हिरव्या रंगाचे पाच नंबर, वायर, सुई आणि कात्री एवढंच साहित्य लागतं मैत्रिणींनो. साहित्य अगदी खूप कमी लागतं आणि वेळ पण खूप कमी लागतो, पटकन होणारी रांगोळी आहे. चला तर मग सुरुवात करूयात आपण ही रांगोळी कशी बनवायची त्यासाठी. एक दोन तीन चार पाच सहा, सातवा मोती ओवलाय, परत आठ नंबरचा मोती. हे बघा मैत्रिणींनो, हे पूर्ण मणी मी ओवून घेतले आणि आता हा जो एक नंबरचा क्रीम कलरचा मणी आहे तिथून वायर उलट दिशेने ओवून घेणार आहे, म्हणजे आपल्याला हे सर्कल बनवायचं आहे मैत्रिणींनो. हे बघा, असं सर्कल बनवल्यानंतर दोन तीन हिरव्या मोत्यांमधून मी सुई ओवून घेते, म्हणजे मग ते सर्कल फिट येईल, वायर लूज नाही पडणार. पूर्ण सर्कल वायर ओढून घ्यायची सर्कलच्या भोवती.
आणि जे हे हिरव्या रंगाचे मध्ये तीन तीन मोती आहेत तर त्याच्यातला डाव्या साईडचा सोडून द्यायचा, उजव्या साईडचा सोडून द्यायचा, मधल्या मोत्यावरती चार तीन मोती घेऊन एक चौकोन बनवायचा आहे आपल्याला. तर आता हिरव्या रंगाचं काम आपलं झालेलं आहे. आता आपण गुलाबी रंगाचेच मणी वापरणार आहोत पाकळ्यांसाठी. तर हे बघा, पहिल्यांदा सुरुवातीला तीन मोती मी गुलाबी रंगाचे घेतले आणि हा जो मधला मोती आहे त्याच्या विरुद्ध दिशेने, म्हणजे इकडून वायर आली आहे त्याच्या विरुद्ध दिशेने सुई ओवणार आहे आणि हा एक चौकोन असा बनवून घेणार आहे. असं मी प्रत्येक मोत्याच्या मध्ये मध्ये चौकोन एक एक बनवून घेणार आहे. म्हणजे आठ चौकोन आपले झाले पाहिजेत. हे बघा, हा मधला मोती त्याच्या विरुद्ध दिशेने सुई ओवून घ्यायची आणि पुढे एक दोन तीन म्हणजे हा हिरवा, पांढरा आणि हिरवा, परत त्या तीन मोत्यातून सुई पुढे ओढून घ्यायची. अशा पद्धतीनं हे पूर्ण सर्कल बनवून घेते. हे बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीनं आपलं हे पूर्ण गुलाबीचं सर्कल कंप्लीट झालं. आता आपल्याला या क्रीम कलरच्या जो आठ नंबरचा मोती आहे त्या मोत्यामध्ये सुई वायर आणायची आहे आणि इथे आता आपल्याला सात गुलाबी रंगाचे मणी ओवायचे आहेत. तीन, चार, पाच, सहा आणि सात. हे सात गुलाबी रंगाचे मणी ओवल्यानंतर वायर आपल्याला या क्रीम कलरच्या मोत्यातून आहे आता सध्या, नंतर आपल्याला डायरेक्ट या क्रीम कलरच्या मोत्यात जायचं आहे. त्याच्यातून फक्त वायर ओवून घ्यायची आहे, बाकी काहीच नाही.
वायर ओवून घेतल्यावर या गुलाबी रंगाच्या हा जो मधला चौकोन केला होता आपण त्याच्याभोवती हे अर्धगोल तयार होतं आणि वायर अगदी व्यवस्थित ओढून घ्यायची. परत सात मणी ओवून घ्यायचे. अगदी सोपी आहे मैत्रिणींनो ही रांगोळी. परत आपल्याला ह्या क्रीम कलरच्याच मोत्यामध्ये जायचं आहे. दोन नंबरची पाकळी आपली चालू आहे. सात, प्रत्येक वेळेस सात सातच मणी घ्यायचे आणि बाजूच्या पुढच्या क्रीम कलरच्या मोत्यामधून सुई ओवून घ्यायची. हे बघा मैत्रिणींनो, आता मी हे पूर्ण सर्कल या पद्धतीनं बनवून घेते. हे बघा मैत्रिणींनो, आपलं आता हे सर्कल पूर्ण झालेलं आहे. तर एवढीच तुम्ही रांगोळी ठेवली तरी चालेल, पण ही पाकळी जरा अशी सुट्टी वाटतीये तर आपण आपण ही हा चौकोन आणि ह्याला जोडून घेऊयात. तर हे बघा, जोडताना काय करायचंय, हा जो आपण सात मोत्यांचा गोल केला आहे त्याच्यामधून दोन मोत्यांच्या मधून सुई आणायची, सात पैकी दोन मोत्यातून सुरुवातीला, आणि हा जो मधल्या चौकोनचा सेंटरचा मणी आहे त्यातून वायर ओवायची. त्यातून ओवल्यानंतर परत इकडचे एक दोन तीन चार पाच मणी सोडून द्यायचे आणि शेवटच्या दोन मोत्यांमधून सुई परत खाली आठ नंबरच्या मोत्याकडे न्यायची. म्हणजे इकडचे दोन आणि इकडचे दोन, या दोन मधून वर यायचं, या मधल्या मोत्यामध्ये जायचं आणि परत या दोन मधून खालच्या साईडला वायर सुई घ्यायची. म्हणजे हे बघा मैत्रिणींनो, हा हा मोती आहे ना, ह्या वरच्या तीन मोत्यांना पण जोडला जातो आणि या खाली हिरवा आणि हे दोन गुलाबी या मोत्यांना पण हा मधला मणी जोडला जातो. तर या पद्धतीने आपण हे पूर्ण पाकळी जोडून घेऊयात. जोडल्यावरती छान दिसतं मैत्रिणींनो.
परत मी आता दोन मोत्यांमधून आले. एक्स्ट्रा मणी काहीच नाही घ्यायचे आहे, त्या मोत्यांनाच फक्त गुंफून घ्यायचंय. या दोन मोत्यातून वायर आणली, परत या सेंटरच्या मण्यामधून वायर आणली. हा जो खाली आपण सुरुवातीला चौकोन बनवला होता त्या सेंटरच्या मोत्यातून, आणि परत सात मोत्यांपैकी शेवटच्या दोन मोत्यांमधून सुई ओवून आणली. असं करत करत आपण पूर्ण हे गोल बनवून घ्यायचं. हे बघा, हे इकडच्या पाकळ्या आपण इकडच्या जोडलेल्या नाहीयेत. हे बघा कसं सुट्ट दिसतंय आणि इकडच्या जोडल्या आहेत, तर ही अखंड पाकळी अशी दिसतीये. हं? तर या राहिलेल्या एक दोन तीन चार पाच मी जोडून घेते. हे बघा मैत्रिणींनो, हे आपली रांगोळी दिव्या भोवतालची पूर्ण झाली. छान दिसतीये ना, खूप मस्त दिसते. प्रत्यक्षात तर खूपच सुंदर दिसतीये. तुम्ही नक्की करून बघा मैत्रिणींनो. आणि मी खास मार्गशीर्ष महिना असल्यामुळे गुलाबी रंग लक्ष्मीला खूप आवडतो, त्यामुळे कमळाच्या फुलासारखे थोडेसे ह्या पाकळ्या होतील आपल्या, म्हणून गुलाबी रंगाचे मणी घेतलेत आणि थोडेसे हिरवे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण कलर कॉम्बिनेशन घेऊ शकता. वायरला गाठ मारली आहे आणि वायर आता मी कट केली आजूबाजूच्या मोत्यांमध्ये नेऊन. तर हे बघा, अगदी कमी साहित्यामध्ये आपले ही संक्रांतीला वाण देण्यासाठी पण खूप सुंदर आहे ही रांगोळी मैत्रिणींनो. तुम्ही नक्की करून बघा. आणि नैवेद्याची वाटी अगदी छान बसती याच्यामध्ये. हे मी मल्टी कलरचं बनवलं होतं आणि हे पूर्ण एका रंगाचं, दोन्ही छान दिसतात. तुम्हाला जो रंगसंगती जी आवडेल त्या रंगसंगतीमध्ये तुम्ही नक्की करून बघा मैत्रिणींनो. श्री रेणुका मोती क्रिएशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि वेळात वेळ काढून श्री रेणुका मोती क्रिएशन यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ तुम्ही आठवणीनं बघतात मैत्रिणींनो. खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा आणि लाईक तर नक्कीच करा. Thank you.